हॅलो, नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. तर शुभ सकाळ सगळ्यांना. तर सकाळी सकाळी आज तुम्ही म्हणत असाल हे काय चालू आहे, तर हे आहे आपल्या सकाळी सकाळी शरीराचा थोडासा हालचाल करणे, व्यायाम करणे. तुमचं शरीर कसंही असू देत, ते काय आपले स्नायू बळकट करण्यासाठी, मी तर स्नायू बळकट करण्यासाठीच म्हणेल. बाकी वजन आपलं किती नियंत्रणात राहील किती नाही ते आपल्या खाण्यापिण्यावर आहे. आपण आपलं डाएट कसं ठेवतो त्यावर अवलंबून आहे. तर शरीराची हालचाल होणं तेवढं ते सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. तर त्यासाठी सूक्ष्म पद्धतीनं थोडी थोडी का होईना शरीराची हालचाल, आपल्याला आजकाल फिजिकल ॲक्टिव्हिटी कमी झालेल्या आहेत आणि वर्कलोड वाढलेला आहे, त्यामुळे आपल्याला वेळ भेटत नाही. केलं तर सर्वांना सगळ्या गोष्टीसाठी थोडा का होईना वेळ भेटतो, तो आपल्याला काढावा लागतो. तर तळपायापासून आपल्या डोक्यापर्यंत थो दोन दोन मिनटं का होईना, थोडा थोडा का होईना व्यायाम जर केला तर सहज अर्धा तास कसा जातो तर तो आपल्याला कळत पण नाही आणि आपल्या प्रत्येक स्नायूची हालचाल ही होते. तर स्नायूची हालचाल होते, त्याचबरोबर आपला मानसिक ताणतणावसुद्धा कमी होतो. त्यासाठी आपल्याला आजकाल वर्कलोड आणि मानसिक ताणतणाव भरपूर प्रमाणामध्ये वाढलेला आहे, तर त्यासाठी आपल्याला व्यायामाची गरज आहे. त्याने काय होते तर आपला मूड फ्रेश होतो, आपले स्नायू बळकट होतात आणि त्याचबरोबर आपली मानसिक स्थितीसुद्धा चांगली सुधारते. तर बघूया सुरुवातीला मी काय केलेलं होतं, तुम्ही तर बघितलेलंच आहे. दोन तळपा दोन्हीही पायाचे तळवे एकाला एक जोडून थोडासा गोल चक्राकारमध्ये आपल्याला फिरवायचे आहेत. जसं घड्याळाचा काटा फिरतो त्या पद्धतीने, तसेच उलट पद्धतीने सुद्धा आपल्याला फिरवायचे आहेत. त्याचबरोबर थोडंसं त्याच गुडघ्याला हे करून जसं आपण मागे पुढे पाय करतो ना ते सुद्धा करायचे आहेत. त्यांना काय होतं तर आपले रक्तवाहिन्या ज्या आहेत ना त्या व्यवस्थित सु हे होतात, ब्लड सर्क्युलेशन आपलं जे आहे ते चांगलं होतं. बघितलेलं असं आपण तळपा काहीही झालं की आपण पहिलं काय करतो, तळपाय आणि तळहात चोळतो असो. तर त्यासाठी आपल्याला थोडा थोडा व्यायाम करायचा आहे. आणि त्याचबरोबर नंतर हे जे मी करत आहे ते आहे चक्की आसन. तर ह्यांनीसुद्धा आपल्या कमरापासून हातापर्यंत त्याचबरोबर आपल्या पायापर्यंत व्यायाम होतो. तर हा सुद्धा व्यायाम आपल्याला सकाळी सकाळी करायचा आहे. सकाळी नाही वेळ भेटला तर आपण संध्याकाळीसुद्धा करू शकतो. तुम्ही म्हणत असाल संध्याकाळी कधी करायचं, संध्याकाळी जेवायची वेळ असती. हो, जेवायची वेळ असती तर त्या अगोदर आपण एक दुपारच्या दरम्यामध्ये आपण जेवण करतो, त्यानंतर आपलं पाच ते सहाच्या दरम्यामध्ये आपण जेवलेलो नसतो. या टायमामध्ये सुद्धा आपण थोडंसं फ्रेश वातावरणात जाऊ शकतो, चालू शकतो आणि त्याचबरोबर व्यायामसुद्धा करू शकतो. जसं सकाळचं वातावरण असतं तसं सायंकाळचं सुद्धा असतं, पण ते फ्रेश ठिकाणी जाणवतं. सकाळचं वाता वातावरण जे आहे ते आपल्याला सगळीकडे फ्रेश जाणवतं आणि सकाळचं वातावरण आणि सकाळचा सूर्योदय हा खूप महत्त्वाचा आहे. पण आपल्याला तेवढं शक्य होत नाही, म्हणून आपण घरातल्या घरात का होईना थोडाशी थोडीशी शरीराची हालचाल करणं गरजेचं आहे. आणि रोज एका पार्टचा का होईना आपल्याला म्हणजे रोज वेगवेगळ्या प्रकारचा व्यायाम करायचा आहे, एकाच पद्धतीचा नाही करायचा. मी तर आता रोज रामदेव बाबा जे आहेत ना त्यांचा रोज एका प्रकारचा योगा व्यायाम वगैरे जे आहे ना ते अर्धा तास कम्प्लिटली करून बघतेच बघते. मिनिमम वीस मिनटं आणि मॅक्झिमम चाळीस मिनटापर्यंत सहज जातो, आपल्याला कळत नाही. आणि करायच्या अगोदर आपल्याला भरपूर कंटाळा येतो, पण करायला लागल्याच्या नंतर ना व्यायामामध्ये वेळ कुठं जातो तो सुद्धा कळत नाही आणि आपल्याला कमी पडतो वेळ. खरं तर करायला लागल्याच्या नंतर आपल्याला वेळ कमी पडतो, त्यामुळे व्यायाम हा खूप गरजेचा आहे. आणि खरंच त्यांना आपल्याला फ्रेशनेस जाणवतो, आपल्या जीव दिवसाची जी सुरुवात आहे ना ती एनर्जेटिक होते. व्यायामाचे फायदे तर सगळ्यांना माहीत आहेत, तरीसुद्धा सांगते. हे आपल्या तुम्ही हे मी बोटं बघत आहे ना, असं करत आहे, तर हे का करायचे आहेत? तुम्ही बऱ्याच जणांना हाताला अशा मांसाच्या गाठी झालेल्या बघितल्या असेल बघा. छोट्या छोट्या होतात, कुणाला मण्यासारख्या होतात, कुणाला ज्वारीसारख्या, कुणाला तुरीसारख्या, तर कुणाला खूप म्हणजे बोरासारख्यासुद्धा होतात. छोटे छोटे जे बोरं असतात ना त्यासारख्यासुद्धा होतात. तर ह्यानं ते आपल्या रक्तवाहिन्या ज्या आहेत ना त्यानं व्यवस्थित म्हणजे सर्क्युलेशन जे आहे आपलं ब्ल ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित होतं, त्यासाठी हे करायचं आहे. प्रत्येक एक व्यायाम जो आहे ना त्याला आपण प्रत्येकी दोन ते पाच मिनटं द्यायलाच हवेत. आणि रोज वेगवेगळ्या प्रकारचा करायचा, कधी चालणे, तर कधी योगासन करायचं आहे, तर कधी प्राणायाम करायचा आहे, तर कधी वेगवेगळ्या पद्धतीने आपले जे आपण शाळेमध्ये लहान असताना शिकलेलो आहोत पी टीचा प्रकार, त्या पद्धतीने सुद्धा जसा तुम्हाला करा वाटेल तसा रोज वेगवेगळ्या प्रकारचा करायचा आहे. तर चला थोडेसे व्यायामाचे जे फायदे आहेत ते सुद्धा आपण बघूया. आणि व्यायामासारखं म्हणतात दुसरं टॉनिक नाही आहे कुठलंही.
नियमित व्यायाम केल्याने आपल्या शरीराची ऊर्जा वाढते, तसेच वजन नियंत्रणात राहते. तसेच मधुमेह व हृदयविकाराच्या आजारासारखा धोकासुद्धा कमी होऊ शकतो, कारण त्याने आपल्या हृदयाची जी शोषण श्वासोच्छवासाचा जो प्रकार आहे ना तो सुद्धा वाढतो आणि त्याने आपल्या हृदयविकाराचा आजार जो आहे तो कमी होऊ शकतो. तसेच मधुमेह मधुमेहाचा सुद्धा आजार कमी होऊ शकतो, पण ते नियमित व्यायामाने. तसेच आपला ताणतणाव, नैराश्य ह्या गोष्टीसुद्धा कमी होतात. नियमित व्यायामाने आपल्या शरीराची ऊर्जा जी आहे, ऊर्जा पातळी म्हणता येईल, तर ती टिकून राहण्यास मदत होते. त्याचबरोबर आपल्याला जो थकवा आहे ना तो सुद्धा कमी जाणवतो. आपल्याला जर संध्याकाळी झोप येत नसेल तर झोप येण्यास मदत होते, तसेच शांत झोप लागते आपल्याला. हा जो सूक्ष्म व्यायाम आहे ना तो आपल्याला ज्यावेळेस आपण नवीन व्यायाम चालू करतो किंवा नवीन आपल्याला वाटतं की आपण आजपासून व्यायामाला चालू व्यायाम चालू करावा किंवा थोडाफार शरीराची जी हालचाल व्हावी यासाठी आपल्याला व्यायाम करायचा असेल तर त्यासाठी आपल्याला हा थोडा थोडा जी सुरुवात करायची आहे ना तर थोडा थोडा करून हा व्यायाम आपल्याला करायचा आहे. म्हणजे पुढेच एकदम सुरुवात केल्याने आपल्याला काय होतं, त्याचा त्रास होतो. त्याचबरोबर आपली जी बॉडी आहे ना तीसुद्धा पॅन करते, त्याच्यामुळे आपल्याला एकदम सूक्ष्म पद्धतीने व्यायाम चालू करायचा आहे. त्यासाठी हा एकदम आपण ज्यावेळेस चालत नाही, पळत नाही किंवा रोज व्यायाम करत नाही त्यावेळेस आपली बॉडी एक दोन दिवस आपण व्यायाम केल्याच्यानंतर खूप पेन करायला लागते आणि आपल्याला नंतर व्यायाम करावासा वाटत नाही, मग कंटाळा येतो. तर त्यासाठी सुरुवातीला असा एकदम सूक्ष्म पद्धतीने व्यायाम चालू केला ना तर आपल्याला थकवाही जाणवत नाही आणि आपल्याला तो व्यायाम करायची इच्छा म्हणजे जसं की आपल्याला कंटाळा वगैरे येतो तर तो येणार नाही. तुम्ही प्राणायामापासून, सूर्यनमस्कारापासून व्यायामाची सुरुवात करू शकता. सूर्यनमस्कार जड जाईल तुम्हाला सुरुवातीला, पण प्राणायाम हा एकदम सोपा आहे आणि त्याच्यापासून सुरुवात जर केली तर एकदम आपल्याला म्हणजे फ्रेशनेस जाणवेल आणि सोपासुद्धा वाटेल. आपण शाळेत जात असताना प्रत्येक वर्गामध्ये, प्रत्येक शाळेमध्ये शेवटचा तास हा पी टीचा घ्यायचे. का तर मुलांना लहानपणापासून व्यायामाची सवय लागावी, त्यांना व्यायामाचा प्रकार काय आहे माहिती व्हावं किंवा व्यायाम केल्याने कुठले फायदे होतात हे त्यांना माहीत असावं. व्यायाम हा काय प्रकार आहे हे विद्यार्थ्यांना कळावं. यासाठी व्यायाम हा शाळेमध्ये सुद्धा आपल्याला शिकवला जातो आणि आपल्याला लहानपणापासून शिकूनसुद्धा आपण त्या गोष्टी डोक्यात ठेवत नाही. माहिती सगळ्यांना असतं, पण आपण ते ॲक्टिव्ह म्हणजे करत नाही. आपल्याला ज्यावेळेस व्यायामाचा कंटाळा येतो त्यावेळेस एखादं छान सुमधुर असं एक भक्तिगीत किंवा आपल्याला आवडणारं एखादं संगीत लावून ते ऐकत ऐकत आपण व्यायाम करू शकतो आणि करायलाच पाहिजे. तर मी माझ्या तोडक्या मोडक्या पद्धतीत तुम्हाला व्यायामाचे थोडेसे फायदे सांगण्याचा प्रयत्न करत आहे आणि रोज रोज नाही, मी कधीतरीच व्यायामाचा व्हिडिओ टाकत असते, कारण मी रोज रोज मला नाही होत तेवढा व्हिडिओ वगैरे टाकणं. तुम्ही वॉरेन बफेट यांची एक कथा ऐकली असेल किंवा त्यांचं काही पुस्तक वगैरे तुम्ही वाचले असतील तर त्यांनी काय सांगतात, तसेच आपले doctor A P J Abdul Kalam ते पण काय सांगतात. तर मी पण वाचलेलं होतं एक ह्याच्यामध्ये की काय शरीर थकत असेल तर व्यायाम करा. आज व्हिडिओमध्ये कुठल्याही प्रकारचं रुटीन नाही, रेसिपी नाही, फक्त आणि फक्त एक्सरसाइजच दाखवलेली आहे. तर तुम्हाला आवडली तर तुम्ही नक्कीच करून बघा आणि थोड्या थोड्या छोट्या छोट्या ह्याच्यापासून तुम्ही ही सुरुवात करा.
तर हा साध्या सोप्या पद्धतीने व्यायाम जो आहे तो मी करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि रोज वेगवेगळ्या प्रकारचा करते. तर तुम्हालाही जर आवडला तर नक्की ट्राय करत राहा, कारण आपल्या शरीरासाठी व्यायाम ही आरोग्य ही पहिली काय आहे. तर चला मी व्हिडिओचा इथं एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. इथं दोन स्टेप मी स्किप केलेले आहेत, तो थोडा व्यवस्थित दिसत नव्हता, मागं क्लॅप केलेले आहेत. आणि दुसरा जो आहे तो.